हाय फ्रेंड्स, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Tanu's lifestyle blogs. तर हे आहेत माझे देव आणि देवपूजा झाली होती. हा टायमिंग होता सकाळचा. नंतर मग मार्गशीर्ष महिन्यातली पूजा केली थोड्या वेळानंतर, तर तीही तुमच्यासोबत शेअर करते. तर हा आहे खंडोबाचा कलश, अखंड दिवा आणि आम्ही फक्त कलश बसवतो, घट नाही. तर ही पूजा होती मार्गशीर्षच्या गुरुवारची. तर हे पहा, नैवेद्य वगैरे मांडल्यास नंतर शूट केलं. तर नैवेद्यात होतं चपाती, कढी, भात आणि लाडू.
आता बोला मग नंतर आवाज काढ.
तर ओटी भरली होती देवीची.
ते बी काढ.
हे पहा, डेकोरेशन केलं होतं थोडंसं.
ते बी काढते.
एकदम प्रसन्न वाटत होतं, एकदम भारी. खूप छान पूजा झाली. गणपती बाप्पा, लक्ष्मी, श्रीयंत्र ठेवले होते, गणपती आणि माझ्याकडे चांदीची लक्ष्मी होती तेही. नंतर उतरंड्या, हे पहा देव.
बंद करा, बंद करा.
देवालाही नैवेद्य. तर हे
जाऊ लावून नाही.
नको.
रांगोळी काढली होती साधी. घरचे फुलं असल्यामुळे खूपच फुलांचं जास्त डेकोरेशन केलं.
रस्त्याला घेऊन 100 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, 50 रुपये, 50 रुपये.
दोघी सासूनांनी मस्त पूजा केली, पोथी वाचली, नंतर मग प्रसाद घेतला, आरती झाली.
जा ठेवून.
स्टुडिओला जायचं, तिथं मोबाईल आहे.
हे पहा, मी इकडं मम्मी बसल्या होत्या ऐकत,
उद्या जाऊ स्टुडिओला आपण.
मम्मी.
तिकडून दोघे गप्पा मारित होते.
10 रुपयाला एक फोटो कॉपी होती.
पहा.
आमच्या गाडीतली फुलली होती फोटो काढायला.
तर अशी मस्त पूजा केली, वाचन झालं व्यवस्थित.
सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होते. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते
हे पहा, मी वाचत
माझ्या
भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता.
होते पोथी.
देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता,
तर आमच्या इकडं
देवी फिरव तुझ्याकडे.
आनंद देत होता.
कथेला पोथीच म्हणतात.
देवी कोण फिरव.
राजाच्या राणीचं नाव होतं
वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी
तसंच माग माग
सुरतचंद्रिका.
भाषा, वेगळे वेगळे नावं.
माग तिच्याकडे.
नाव चांगले, पण स्वभाव अहंकार.
आम्ही पोथीच म्हणतो, तर तुम्ही काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
मागील जन्मी ती एका वैश्याची कन्या होती. तिचा नवऱ्याशी भांडण होई. भांडणात वैतागले.
तर मम्मी शूट करत होत्या.
रागानं घराबाहेर पडले. चालत होती अनवाणी.
मोबाईल माग, मोबाईल माग.
रानातून तिथं तिला दिसली सुवासिनी.
खूप प्रसन्न वाटत होतं, अगदी जसं काय लक्ष्मीच
त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. ते तिने पाहिले.
हात मागे
त्यांच्याबरोबर तिने व्रत केले.
समोर येऊन बसले असं
दुःख विसरली.
त्याच्या का मोठं
राज्याकडे गेले.
भारी वाटलं एकदम.
काय लावायचं?
परिस्थिती सुधारली.
तर आम्ही दोघींनी
बंद
देवीची भक्ती बहरली.
लाल
बंद पडतं.
आली कालांतराने ती मरण पावली.
साड्या घातल्या होत्या, ऑर्गेन्झा.
पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळले. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला.
छान वाटलं एकदम.
ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं.
माझ्या गड्याला मम्मी.
कवा आणलेली घातली तुम्ही परत?
तुम्ही त्याच्या काड्या बार करून आणल्यात का?
हे आहेत मम्मी.
आवाजात म्हातारी सांगली.
तर तिकडे ते दोघं लांबच बसले होते.
माझं नाव संकष्टी पाभावे निर्भावे रक्षावे सुरवर वंदना.
तर मम्मींनी आरती केली. छान आरती वगैरे झाली.
जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल.
तर आपले रील स्टार झोप आल्यावानी करत होते.
पुरवासिनी सुरवर मणिमाता पुरहर वदनीय. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी.
हे पहा आरतीचा टायमिंग.
वससी व्यापक तू स्थूल सूक्ष्मी. मुरहर प्रियंकाता कमला करे जठरी.
इतकं छान वातावरण झालं होतं घरात, एकदम प्रसन्न.
जन्मविला धाता सहस्रवदनी भूधर गुणगाता.
धूप दीपाचा वास,
मातृलिंग गदा खेटक रवी किरणी झळके हाटक.
सगळ्या घरात आरती फिरवून घेतली कापूर हे करून. नंतर मंत्रस्तोत्र वाचले. हे पहा, इतका सुगंध दरवळत होता घरात. नंतर काही रील्स वगैरे काढल्या, ते तर आपल्या इन्स्टावर आलेले आहेत, पाहू शकता. नंतर मस्त जेवणाचा बेत होता. कढी भात, दूध चपाती, कारल्याची भाजी, दोडक्याची भाजी आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे बेसनाचे लाडू होते. तर हे पहा, लाडू पण होते. तर या जेवणाला तुम्ही पण मस्त जेवणाचा बेत झाला. नंतर हे पहा, दुसऱ्या दिवशीचं नागदिव्याचंही त्यातच ॲड केलं. तर मम्मींनीच केली नागदेवीची पूजा. तर आमच्या इकडे नागदेवच म्हणतात, तेही यातच ॲड केलं मी. तर आजची देवपूजा आणि मम्मींनी मस्त असं नागदेव पेटवले.
जाऊ दे आता, हे मला व्हिडिओ काढला.
येलो साडी घातली होती मम्मींनी.
लायटर.
तर लाडू सारखा मध्ये मध्ये करत होता, उतरलाच नाही मम्मीच्या मांडीहून.
लाडू चल इकडे.
पाहू शकता, खूप भारी डेकोरेशनही मम्मीनीच केलं होतं, सगळं फुलं ते एकदम सुंदर डेकोरेशन करतात मम्मी, माझ्यापेक्षाही भारी. अशी झाली आमची आजची पूजा. ही पहा आजची देवपूजा. सगळं व्यवस्थित झालं. नंतर जेवण केले. Okay, bye.